नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता जाणून घेऊयात वीर धरणातून नीरा नदी पात्रात सोडण्यात येणाऱ्या पाण्यासंदर्भात. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मागील काही दिवसापासून जोरदार पाऊस पडतोय, त्यामुळे वीर धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात देखील मोठ्या प्रमाणात वाढ झाली आणि त्यामुळे वीर धरणामधून आज सकाळी 6:30 वाजल्यापासून 5887 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. काल देखील नीरा नदी पात्रात वीर धरणामधून पाणी सोडण्यात येत होतं. आज त्यामध्ये थोडीशी किंचित घट करण्यात आलेली आहे. नीरा नदीच्या खोऱ्यातील भाडगर धरणामधून नीरा नदी पात्रामध्ये 3014 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. नीरा देवघर धरणामधून 3363 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. तर गुंजवणी धरणामधून 1529 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जातं. या तीनही धरणामधून 7906 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते आणि हे पाणी वीर धरणात येते. वीर धरणामधून सध्या 5887 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. भाडगर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये 14 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. नीरा देवघर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये 40 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये 3 मिलीमीटर तर गुंजवणी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काल दिवसभरात 34 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. याबाबतची माहिती पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आली. तर वीर धरणात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात वाढ झाल्यास पाणी सोडण्याच्या प्रमाणात वाढ केली जाऊ शकते किंवा घट झाल्यास पाणी सोडण्याच्या प्रमाणात घटसुद्धा केली जाऊ शकते. त्यामुळे नीरा नदीच्या पात्रात कोणीही जाऊ नये असा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आला आहे. मित्रांनो, आम्ही ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आमचं न्यूज मराठी यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते करायला विसरू नका. धन्यवाद.